आज आपण व्हेज खारी पॅटीस कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. मैदा घेतला आहे आपण दोन वाटी, ओवा, मटार घेतले आहेत ताजे मटार, त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे, एक वाटी कोबी आणि एक वाटी गाजर, मीठ, जिरे, हळद, मिरची पावडर, गोडा मसाला आणि धनिया पावडर. आता आपण ह्यामध्ये फक्त अर्धा चमचा तेल टाकणार आहे. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की आपण अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. आता आपले जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये आपण कांदा परतणार आहे. आपण ज्या ह्या भाज्या घेतल्या, तुमच्या घरामध्ये जर अजून भाज्या अवेलेबल असतील, ढोबळी मिरची म्हणा किंवा म्हणजे कलरची ढोबळी मिरची, लाल, पिवळी, तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. किंवा जर श्रावणी घेवडा अवेलेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे आता ह्या एवढ्या तीन चार भाज्या होत्या म्हणून मी ह्याच वापरतेय. आणि आपल्याला पूर्ण ब्राऊन नाही करायचं, आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे कांदा जरा पाच ते सात मिनिटं. हे बघा, कांदा आपला थोडासा ब्राउनिश होत आलेला आहे आणि तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, आता मऊ झालेला आहे आपला कांदा. आता आपण काय करायचं, ह्यामध्ये मटार टाकून घ्यायचे, हे ताजे मटार. आता थंडीच्या दिवसामध्ये खूप सारे मटार बाजारामध्ये अवेलेबल आहे आणि ते स्वस्त भावात आहे, त्यामुळे कोणी पण घेऊ शकतं. त्याचे असे वेगवेगळे पदार्थ करून तुम्ही खायला घालू शकता मुलांना तुमच्या. नुसतीच वाटाणे बटाट्याची भाजी किंवा मटर पनीरची भाजी हीच न करता तुम्ही असे काहीतरी वेगळे प्रकार करून तुमच्या मुलांना खायला देऊ शकता. आता आपला मटर थोडा परतला आहे. आता आपण त्यामध्ये कोबी ऍड करू. कोबी पण आपण दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. ह्या भाज्या कशा आपण पूर्ण शंभर टक्के नाही शिजवणार, तर आपण नव्वद टक्के पर्यंत आपण ह्या भाज्या शिजवायच्यात, कारण की दहा टक्के भाज्या ह्या आपल्या नंतर जेव्हा आपण ते परतणार आहोत किंवा तेलामध्ये फ्राय करणार आहोत त्यावेळेस त्या शिजल्या जातात. आता त्यामध्ये आपण गाजर ऍड करू. हम्म. आता हे गाजर पण आपण दोन सेकंद परतून घ्यायचे, कारण आपण खिसून घेतले ना त्यामुळे ते पडदिशी परतल्या जातं. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकू. मीठ टाकलं की आपण त्यामध्ये लगेच मसाले ऍड करणार आहे. पण गोडा मसाला अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा, हळद पाऊण आणि लाल तिखट पण अर्धा चमचा. आता हे आपण एकत्र करून घेऊया.
हे पहा, आपल्या भाज्या आता व्यवस्थित मसाल्यांमध्ये सगळ्या परतून झालेल्या आहेत. आता आपण या थंड करून घेऊया जरा. आता आपण जो दोन वाटी मैदा घेतला होता त्यामध्ये मीठ टाकू, थोडासा ओवा. आता ह्यामध्ये मळताना आपण एक चमचे तेल ॲड करणार आहे आणि तेल टाकल्यावर आपण हे पूर्ण असं हाताने एकजीव करणार आहे. पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. एकदम जास्त पाणी नाही टाकायचंय. आता अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आपले व्यवस्थित, हे बघू शकता तुम्ही. आता हे आपण दहा मिनिटं असं पुरायला ठेवूया. अशा प्रकारे आता आपले आपण ह्याचे आपल्या दोन वाटी पिठाचे सहा गोळे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेतलेत, असे व्यवस्थित गोल करून घेतले. आता आपण ते लाटून घेऊया. आता आपण वरतून थोडंसं पीठ लावायचंय. जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच हे लाटून घ्यायचे. अशा प्रकारे आपण चपातीच्या आकाराचे लाटून घेतले. आता अशाच प्रकारे आपले बाकीचे पण आपण लाटून घेऊया. आता अशा प्रकारे आपण हे आपले सगळे लाटून घेतले आहेत व्यवस्थित. आता आपण हे लाटून घेतलेली जी पहिली पोळी आहे तिला आपण तेल लावू. व्यवस्थित सगळी बाजूने तेल लावून घ्यायचे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर सुद्धा करू शकता. आता माझ्या मुली तूप खात नाही त्यामुळे मी तेलाचा वापर करते. यामध्ये थोडं कोरडं पीठ भुरभुरायचंय. त्यानंतर ह्याच्यावर दुसरी पोळी, त्यालाही अशीच प्रोसेस करायची आहे. परत आपण पूर्ण सगळीकडनं तेल लावून घ्यायचंय. तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या, अदरवाईज जर ब्रश असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने सुद्धा हे असं करू शकता. तुम्हाला जर तीनच पोळ्यांचा थर व्यवस्थित वाटत असेल तर तुम्ही तेवढाच केला तरी चालेल. आता आपण ह्यावर थोडंसं पीठ भुरभुरून ह्याला एक हलक्या हाताने एक लाटून घ्यायचंय. आता आपण काय करू, सुरीच्या साहाय्याने याचे चौकोन करून घेऊया खाप. अशा प्रकारे आपण ह्याचे कड्या काढून घेऊया. आता एकदम छोट्या कड्या काढून घ्यायच्यात. आता ह्याच्या मधोमध एक भाग करून घ्यायचा आहे. हम्म आणि ह्याच्यामध्ये असे एकाचे आपल्याला चार करायचे आहेत. हे पहा, आता चम्मचच्या साहाय्याने आपण ह्यामध्ये हे सारण टाकायचे जे आपण केलेलं आहे तयार आधीच. आता आपण हे असे ह्याचे कडे असे बंद करून घ्यायचे.
अशा प्रकारे आपण याचे सगळ्यांचे असे कड्या बंद करून घ्यायच्यात. आता हे पहा, आता अशा प्रकारे आपले हे आपण सगळे पॅटीस करून घेतलेले आहेत. आता आपण ते डीप फ्राय करून घेऊया. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण हे डीप फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी किती गोल्डन ब्राऊन व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपले गरमागरम व्हेज खारी पॅटीस खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आहेत आणि ते खायलाही खूप सुंदर लागतात आणि मुलं केचप बरोबर हे आवडीने खातात. तुम्ही जर घरच्या साहित्यामध्ये आपल्या तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील, कांदा, गाजर, टोमॅटो किंवा कोबी, शिमला मिरची, ह्याच्यापासून तुम्ही हे खारी पॅटीस अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. त्याला वेगळं काही कृती लागत नाही. आणि जर तुम्हाला मैदा नसेल वापरायचा तर तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा हे खारी पॅटीस बनवू शकता.